सह्याद्री या नावातच आहे सामर्थ्य, सौंदर्य आणि शांतता. या रांगांच्या अंगाखांद्यांवर, दऱ्याखोऱ्यांमध्ये, मोकळ्या आभाळाखाली अनेक वर्षांपासून माणूस आणि निसर्ग आजही एकत्र नांदतोय. निसर्गाशी एकरूप होऊन जगणाऱ्या अशाच एका दुर्गम वाडीतील लोकांचा जीवनप्रवास आपण आज पाहणार आहोत. येथील लोकांना निसर्गाने लिंगाण्यासारखं दिलेले वरदान, आसपास हिरवी गर्द जंगले आणि येथे प्रत्येक ठिकाणी निसर्गाचा असलेला स्पर्श. परंतु या वरदानासोबतच येथे आव्हाने देखील प्रचंड आहेत. पावसात निसरडे होणारे रस्ते, आसपास वावरणारे वन्य प्राणी आणि निसर्गाचे रौद्ररूप हे येथील दैनंदिन आणि खरे वास्तव आहे. या ठिकाणीच राहणाऱ्या लोकांपैकी भेट झालेल्या तीन जिगरबाज हिरकणींचा जीवनप्रवास या व्लॉगमार्फत आपण आज पाहणार आहोत. त्यांचे अनुभव जाणून घेणार आहोत.
मला सांगा इथं पाऊस कसा आहे?
भरपूर आहे. मग आता काय करायचं? निघायचं नाही मग घरी बसून तरी आम्हाला काय भेटणार आहे?
एवढ्या शेळ्या आहेत सगळे, एवढं जंगल आहे, इथं काय बिबट्या वाघ काय आहे का?
भरपूर आहेत, खात्यात नुसते हातात नाही. आताच झाले या गाई. बाजार मग आता काय डोक्यावर आणावा लागतो
तिथून पाच वाजता पाच वाजता निघून जायचं इथून हो सकाळचं लवकर.
सकाळचं पहाटे
सकाळच्या पहाटे पाच बापरे.
सकाळ पहाटे वाजता
तेव्हा ती गाडी होती नाही तर तर म्हणलं आम्ही कसं सांभाळणार अख्ख्या रात्रभर ते माग माग चाललंय जनावर नुसतं हा.
ते आमच्या मागे नुसतं चालत राहिलं.
कुठलं जनावर?
वाघाचं म्हणजे बिबट.
ओ, दुपट
कसं काय?
वाघ होता मोठा वाघ हा
पण तुमच्या मागं आला.
हा
आणि दुःख
दुःख दुःख ते असूच पण पाऊस असतो तर वड भरलेला असतो त्या
दुःख तर भरपूर पायच दिसत नाही
मग तुम लाईट वगैरे आहे पण
पाण्यात ना जरी दूध असलं समजा.
लाईट बी नसती
लाईट नाही
नसती.
नाही पा-
आता जे
पावसाळ्याला लाईट नाही
पावसाळ्याला लाईट नाही काय नाही
अं, म्हणजे यांनी बिबट्याच्या तोंडातनं शेळी सोडवली. या तिघी मावशी आहेत.
हा
त्या तिघी सह्याद्रीच्या खऱ्या हिरकणी आहेत. म्हणजे खरंच सलाम तुमच्या हिमतीला. दाद दिली पाहिजे की इतक्या अशा ह्याच्यात पण तुम्ही घाबरले नाही.
नाही घाबरलं
नाही नाही घाबरलं दांडूक होता त्याच्यात रट्टे टाकीत बसले ना
हा.
त्यामुळे त्यांनी सोडलं
त्याच्यामुळं
अं,
तुम्ही ते काठीने त्याला मारल्यामुळं आणि
हा मारल्यामुळं त्यांनी ते-
त्यांनी गिळायची सुरुवात नाही.
किती लांब किती होता अगोदर?
रायलिंगच्या कुशीत वसलेल्या मोहरी गावाकडे जाण्यासाठी डोंगरातून गेलेल्या कच्च्या रस्त्यावरून गाडी चालवताना ठिकठिकाणी मोठी कसरत करावी लागणार हे रस्त्याच्या सुरुवातीलाच लक्षात आले.
पावसामुळे वाहून आलेले दगड, माती आणि ठिकठिकाणी साठलेली पाण्याची छोटी डबकी यांचा अंदाज घेत पुढे जायचे ठरले. तरी देखील एका वळणावर डबक्याचा अंदाज न आल्याने शेवटी पायांना जलाभिषेक झालाच आणि मग एका वळणावर गाडी लावून पायी जाण्याचा निर्णय घेतला. चहूबाजूला रायलिंगाचा विस्तीर्ण परिसर आणि अधेमध्ये लागणारे जंगल स्वतःमध्ये अनेक गूढ साठवलेले भासत होते. याच वाटेवरून चालताना एका टप्प्यावर वन्यप्राण्याच्या पाऊलखुणा नजरेस पडल्या. गडद दाटलेली झाडी, रातकिड्यांचा किर्र आवाज आणि अलगद वाहणाऱ्या हवेमुळे पानांची होणारी सळसळ यांचा अनुभव घेत आम्ही वाडीपाशी पोहोचलो. वाडीत पोहोचताच समोर एक कुडाचे आणि पत्र्याचे छप्पर असणारे घर नजरेस पडले. तुझं नाव काय?
गणेश नामदेव कसरे
किती घर आहेत बाळा इकडे?
पंधरा
पंधरा घर आहेत. हे कुठलं गाव आहे?
सिंगापूर
सिंगापूर.
सिंगापूर आणि मोरी
सिंगापूर मोहरी.
या छोट्याशा टुमदार घराला बिलगून जनावरांसाठी बांधलेला गोठा उभा असलेला नजरेस पडला. या गोठ्यात बकरीची लहान करडे बागडताना दिसली. हे सर्व अनुभवत आम्ही घरामध्ये येऊन बसताच मावशींनी थंडगार ताकाचा ग्लास हातात दिला.
तुपाचा थर आहे पूर्ण याच्यावर मस्त एकदम तुमचं नाव काय किती म्हणजे बरेच वर्ष तुम्ही इथं राहताय मला सांगा इथं पाऊस कसा आहे
सोनाबाई लक्ष्मण डेबे हम्म. भरपूर आहे
आणि फिरायला येणाऱ्यांनी कधी यायला पाहिजे इकडे फिरायला दिवाळीनंतर मग आता येऊ शकतात हा.
दिवाळीच्या नंतर हा मग आता येऊ शकता.
आता पाऊस किती दिवस झाला लागला हा परत?
आता येऊ आता परत लागला तर लागलाय ना दोन तीन दिवस आहेच नुसता मग आता काय करायचं निघायचं नाही मग घरी बसून तरी आम्हाला काय भेटणार आहे का तवा?
बाहेर वगैरे निघता येतं का? शेती वगैरे करता तुम्ही?
शेती वगैरेच करू नाचणी वरई भात याच्या बाकी नाही आमच्याकडे लागती बकऱ्याच्या मागे जावं लागतं
कशाची? हा. बाकी मग? हा.
आता मला सांगा एवढ्या शेळ्या आहेत सगळे एवढं जंगल आहे इथं काय बिबट्या वाघ काय आहे का
भरपूर आहेत खात्यात नुसते हातात नाही आताच झाले या गायब कर बिबट्यानेच कुठं गायब केलं
कशाने बिबट्याने अरे बापरे म्हणजे बिबटे आहेत भरपूर पाऊस कसा होता
हात भरपूर आहेत भरपूर होता
लय होता अजूनपर्यंत पण आता भात कापायला आले तो
हा भात कापायला आलं तरी पावसाने म्हणजे नुकसान केलं
पण आता नुकसान झाले ना.
आता नुकसान केले आता काय करायचं
लय नुकसान करतोय
हा
आता इकडे शेती केली तरी डुकरं ठेवत नाही
रान
डुकरांनी वाटलं लावलं
लग काहीच नाही
म्हणजे आता इथं राहायचंच पर्याय म्हणजे काय करावं हे झालं ना पहिले आम्ही शेत लय करायचो पण आता डुकरं म्हणजे लय झालीत ना
आता मी बघितलं हा
हा हा.
जंगल लय झालं त्याच्यामुळं
भरपूर डुकर झालेत ना त्याच्यामुळं काहीच आता
पण त्याचा डुकरांचा बंदोबस्त काय करताच येत नाही.
नाही नाही
काय नाही काहीच नाही करते
कसं तर
कारण सरकार काय म्हणतं की आम्हाला अं, पाठवा तर कुठं त्यांना काय झालं तर मग अं, किती एकरची शेती आहे असले समजा
हम्म. बस ना बस खाली बस.
मी ते फॉलोअप घ्यायलाच वेळ जातोय अहो तुम्हाला वेल्ल्याला जायचं म्हणजे दु- चार तास वेल्ल्याला जायला लागायचे
दहा वीस गुंठ्याची हा त्या खेपा घालायला आणि मग काय?
हा
गाडी भेटना तर तिथनं आणखी आहे परिस्थिती.
इथून आता गाडी एस टी पाहिजे तुम्हाला पासलीपर्यंत चालत जावं लागते.
चालत जावं लागतं
पाचलीपर्यंत चालत जावं लागतं किंवा एक कुसरपेठची वस्ती आहे ना बघा, तिथून खाली जायचं आणि मग वर तिला एक पिकअप भेट तिथून सात
म्हणजे पासलीपर्यंत तुम्हाला तिथून चालत जायचं. तेव्हा तुम्ही वेल्ल्याला जाणार. आणि बाजार बिजार कसं?
बाजार मग आता काय डोक्यावर आणावा लागतो
तिथून पाच वाजता पाच वाजता निघून जायचं इथून हो सकाळचं लवकर.
सकाळचं पहाटे
सकाळच्या पहाटे पाच बापरे.
सकाळ पहाटे वाजता
मग तेव्हा ती गाडी होती नाही तर नाही
पहिली एसटी कितीला आहे ती?
पहिली एसटी म्हणजे अं, ह्यालाच येते
पहिले सात
एसटी नाहीच आहेत.
जास्त इष्टी नाही आहे मग बाजार खाजगी
खाजगी गाडी खाजगी वाहनाने.
हा आणि सात वाजता एसटी येते त्या आपण नाही का खाली
गाड्या हम्म
हा.
अं, मड्याला जातो मडे
बरोबर.
मळेला बडीघाटला
घाटला जातोय
मडेघाटला.
हा हा
आणि आतमध्ये येतो आपल्याकडे तिथं सात वाजता एसटी असते कधी जायचं एवढ्या ह्यानी.
बरोबर.
अरे बापरे म्हणजे तुम्हाला इथून जायचं बाहेर तालुक्याच्या ठिकाणी म्हणजे स्वा लय अवघड आहे.
असं
लय अवघड आहे लय अवघड आहे
लय अवघड आहे लय
माडचा रस्ता जर झाला
हा
हा
तर बरं आहे, गाड्या येणाऱ्या येणाऱ्या वाढतील.
आता माडचा रस्ता झाला तरी इथून खाली उतरायचं नाही का दापोलीमध्ये तर खाली चार पाच ओढे आहेत पावसा पाण्याचं ते पण अवघड असत
हा. बरोबर अरे बाप.
ते पण अवघड आहे.
आणि दुःख
दुःख दुःख ते असूच पण पाऊस असतो तर ओढ भरलेला असतो त्या
धुकं तर भरपूर पायच दिसत नाही
मग तुम्ही महाडला उतरायचं झालं तर कुठल्या नाळ्यातनं उतरता?
पाण्यातनं कुठं
बोराट्याच्या का सिंगापूर?
सिंगापूर
सिंगापूरचे
सिंगापूरची जरा सोपी आहे.
म्हणजे अशा उन्हाळ्याला उतरतो
हा
उन्हाळ्या पावसाळ्यात
पाऊस नाही
पावसाला नाही नाही
पावसाळ्यात नाहीच.
पाऊस चालू झाला का नाही वरण कडेला
मग महाडला महाडला पायी जाता चालत?
नाही दापोलीवर गेलं की
नाही खाली इथं उतरलं ना घाटाच्या खाली दापोली म्हणून गाव वाळणकोंड अशी तिथं गाड्या भेटतात
हा. हा हा. बरोबर. तिथून मग गाड्या. महाडला तुम्ही काय कामानिमित्त का खरेदी वगैरे करायची झाली तर?
काय असं वशेट बिशेट आणायचं बघा
काय नाही काय नाही वशेट काय
हा हा हा.
तरच मांडला जातो आम्ही नाहीतर नाही
अच्छा. बाकी मग दवाखाना इकडे वेल्ह्यालाच.
वेल्ल्यालाच जास्त गंभीर
हा वेल्ल्याला वेल्ल्याला
पण विचार करा आपण टू व्हीलरवर येताना अवघड
झाला तर पुन्हा
आम्हाला येणं अवघड आहे त्या रस्त्यानी.
आहे गाडी असून आम्हाला अवघड आहे तुम्ही कसा प्रवास करता कसं राहता खरंच
तुम्हाला चालत जाण्याशिवाय पर्यायच नाही.
पर्याय ना
पर्यायच नाही चालत जाण्याशिवाय पर्यायच नाही.
आणि पोरांची शाळा वगैरे
पोरांची शाळा चौथीपर्यंत गावात आहे चौथीच्या पुढे मग आपल्या कोण आपसमध्ये वेल्ल्याला कुठं काय नाही तर मग
इथं आहे हा
बरोबर.
ते नातेवाईक असेल तसं पोरांना शाळेत
ताल सातवीपर्यंत आता पाठीमागे एकल गावात आहे आणि सातवीच्या पुढे दहावीला पुण्याला मुंबईला कुठं पाचलीला खाली पण
हा हा.
हा
बरोबर बरोबर.
आता एकटं पोरगं म्हणलं आणि दोन पोरं असली तर पाचलीला कधी चालत जाईल
हम्म. बरोबर बरोबर.
कधी जायची चालत आणि पोरांना एकटं तरी कसं सोडणार
हम्म कसं सोडायचं
जनावरांची त्यात भीती आहेच.
त्यात
आता शाळेत आहे ना कुठे इथं रुपया हा
हा
तो जास्त
एकटाच आहे रे इथं शाळेत हा
एकटा शाळेत आहे.
पण शाळा रोज असते माझी.
हम्म सर रोजच येते
रोज असते रोज येत
सरांना मानलं पाहिजे
हम्म किती पाऊस असला तरी येतात
सर मानलं पाहिजे हा
हो ना बघा ना रोज म्हणजे ते शिक्षक येतात
आणि ते एका पोरासाठी पण येतात.
एका पोरासाठी येते
मग त्यांचं खरंच मानलं पाहिजे सरांना त्या.
हम्म.
नाही मानलं पाहिजे.
आणि तुम्हाला इथं अजून अडचण काय?
सगळ्याच अडचणी आहेत आम्हाला घरी दूध असलं
लाईट वगैरे आहे पण
लाईट बी नसती
समजा.
लाईट नाही.
नसती.
नाही पा-
आता जे
पावसाळ्याला लाईट नाही आणि दूध वगैरे असन
पावसाळ्याला लाईट नाही काय नाही
हा.
तर त्याची उत्पन्न नाही इथं काहीच
उत्पन्न नाही. म्हणजे डेअरीला वगैरे काय पर्याय नाही का?
म्हणजे अ, घालायला खाली जाणं पण तुम्हाला अवघड आहे
नाही नाही नाही.
अवघड आहे ना
रोजचं ये जा.
रोजचं म्हणजे आता जे दूध घालायला जायचं म्हणजे यांना रोज तीन चार किलोमीटर जाणं तीन
वेल्ल्याला जायचं म्हणलं
बरोबर.
चार म्हणजे सात आठ किलोमीटर रोजची पायपीट आहे.
हा.
अहो वेल्ल्याला सव्वीस किलोमीटर वेल्ला आहे तिच्या आत दूध डेअरी कुठंच नाही
वरचा माळ.
हे अ,
ते
माळा माळा गायचं
हे
गवत ठेवायला पाव
गवत
गवत ठेवायला पाऊस
हा.
पावसाळ्यासाठी
चारा चारा ग- गायांना
कपाट लय जुनी दिसत आहेत लोखंड.
चार वर आहे का?
हम्म गायींचा चारा आहे
पावसाळ्यासाठी वरती गायांचं जरा वाळकं गवत काढायचं आता
हम्म. बरोबर बरोबर.
गवत काढायचं.
वाळेल ना
हा.
हो.
वाळलं की डिसेंबरच्या टायमाला असं काढायचं आणि मग पेंढ्या बांधून ठेवायच्या मोळ्या बांधून आणि नंतर पावसाळा चालू झाला पावसाळा चालू व्हायच्या आधीच याच्यावर भरून ठेवायचं कारण
हम्म.
बरोबर बरोबर.
न भिजता
न भिजता. म्हणजे तुम्हाला लाकडं पण.
तेपर्यंत जनावरांना
हा
लाकडं पण तसं
खायला होत नाही ना
गौऱ्या बिवऱ्या सगळ्या ते
हम्म हम्म.
गौर
त्यापर्यंत गौऱ्या
पाऊलच भरून ठेवायचं
म्हणजे तुम्ही गवऱ्यात उन्हाळ्यात गवऱ्या छाप थापून गोळा करून ठेवायच्या.
भरून ठेवायच्या फाटी भरून ठेवायच्या. आता फाटी पण आता फाटी पण गायला फॉरेस्ट खात्याची लोक
हा
हा.
त्रास देतात
हा.
हा, त्याचं ते राहतच ना.
मग स्वयंपाकाला आपल्या गवऱ्याच वापरायच्या.
हा
गवऱ्याच.
गौरे फाटी
गौऱ्यात
घर किती?
चुलीवरच करता?
अं, स्थानिक घराला म्हणजे नऊच आहेत
अकरा
मधले राहतात किती तसे इथं?
नऊ जण राहतो आम्ही आणि तेरा जण आहे तसे पण ते गेले हळूहळू
हा. बा बाकीचे पुणे मुंबईला. मग ती घरं आता रिकामीच पडलीत.
हा रिकाम
हम्म रिकामी लोकसंख्या आपले म्हणजे खाली
लोकसंख्या किती आहे इथं?
नऊ जणच आहे आपण म्हणजे दोन दोन घर आहे बाहेर
नऊ जण नऊच घर आहेत
नाही घरं नऊ आहेत. मग माणसं किती असतील? दोन चार दोन चार घरात?
अं, तर एवढी पण नाही आता
नाही.
दोन दोन तीन तीन
पोरवाळा बाहेर शिकायला विकायला आहे
म्हणजे वीस एक लोक आहे का तुम्ही वस्तीवर का तेवढी पण नाही?
तशी पन्नास माणूस आहे पण बाहेर आहेत
हाय हायच बहुतेक
तसं पन्नास साठ
नाही नाही पण
वीस एक आहे
पान
आता वीसच लोक आहे. वीस एक लोकच आहे.
हा
हा
बापरे. तसं लोकसंख्या खूप कमी आहे मग तुमची.
हम्म
हम्म. वीस असं समजा की मुलं बिलं आता दिवाळीच्या टायमाला यायला आले सगळे येतात
लोकसंख्या कमी आहे एकदम डोंगराचं शेवटचं.
हा.
पण आता पावसाळ्याला किंवा उन्हाळ्याला असं
म्हणजे दिवाळीच्या सणाला जे काय पुण्यात राहिलंय सगळे ते सगळे येतात.
दसऱ्या हा दसऱ्याला
सगळे
नाही पण
होळीला
हावळीला.
पाऊस आ- अजून आता दिवाळी झाली तरी पाऊस उघडाना.
तरी
एवढा पाऊसच चाललाय अजून.
अहो आता भात गळून चालल्यात तेच प्रश्न पडला एवढं कष्ट करून सुद्धा वायाला गेल्यावर मग काय करायचं
हा तेच की. भात भात पिकांची आता खराबी झाली सगळी. बरोबर बरोबर.
बरं आहे का आता नऊ घर आहेत.
हम्म.
आम्ही पुढच्या वेळेस येताना इथं राहायला येणार आहे.
या ना
ये ना
जेवण बनवायला सांगेल आणि तुम्हाला नऊ मच्छरदाणी आणून देणार.
हम्म.
तर मच्छरदाणी का ह्याचं कारण सांगतो तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही रात्री झोपता तशी सगळी पोरं मच्छरदाणीत झोपायची.
हम्म.
आपल्याकडं साप जास्त असतात.
हा असं जंगल जास्त कारण गवत
आणि ज्यावेळेस तुम्ही मच्छरदाणीत पोरांना झोपवताल
खुर खुरस आहे.
हम्म.
हम्म.
तसं आतमध्ये बाकी काहीच येत नाही. मच्छर पण येत नाही साप पण येत नाहीत. म्हणजे नऊ मच्छरदाणी तुम्हाला आणून देईल त्यावेळेस.
तुमच्या इकडे सर्पदंशाचं प्रमाण असेल की? साप
हाय
साप असतात ना.
वगैरे चावत असतील की?
आहे ती आहे
वेल्ल्यालाच जायला लागतं की
मग?
वेलला जावं लागतं. मग
झालंय तुमच्यावर कोणाला असा प्रसंग साप चावलाय आणि
शिकार भाऱ्या
लय जण झाल्याची
चिक्कर
हा?
करा
लय भाऱ्या झालं
चिक्कर बाऱ्या झालं
चावले साप?
हा
चावलं
बापरे.
याल्यातच नाही पा-
पण येल्ल्याशिवाय पा पर्यायच नाही
पर्याय नाही. मग त्यासाठी
मग तिथं जाऊस तर अशी भीती नाही वाटत?
वेल्ल्यात काय करतात
हा.
आता
की आता
जास्त झालं सूज बीज जास्त आली
भीती वाटतीन काही झालं तरी.
हा
तर न्या
काय कसा साप असतो तो?
बाबे
पांढरा साप
पांढरा असा म्हणजे पिवळा एकदम असतो आणि त्याचा म्हणजे प्रकार पहिल्यापासून म्हणतात की पांढरा साप म्हणून आपला ढका लागला ना तरी तो दोन दिवसात तरी पण तो
हा. हा. बरं. ते जास्ती चावतात म्हणजे त्यांचं प्रमाण जास्ती आहे.
जास्त.
हम्म, म्हणजे ते जर झालं तर माणूस संपलंच दाखल झाला इथं म्हणजे
अरे बापरे!
ते ते दवाखान्यापर्यंत पोचत नाही पण
अचानकच कुठनं तरी जास्त नाहीत ते पण कुठनं
हा हा. पण मग तुम्हाला कसं कळतं की तो साप चावलाय आता?
हा बघा
समजा एखाद्याला
तो साप चावलाय म्हणजे असं कळतं की त्या जनावरावर जर नाहीच दिसलं आपल्याला समजा तर ते हे गावणी असतं ना त्याचं एक
हा. बरोबर.
त्याच्या अंगाला हातपाय लागला आपला जर
किंवा अडीच.
हा.
दिसनाच आपल्याला तरच चावतो ना तो
ओके. बरं.
म्हणजे ते कर्नवडीत एक वर्ष आमच्या मिस्टरांना भेटले आणि आत्ताही काढताना गौरींमध्ये कसं इकडं लोकांना गौरी
बरं.
हा
पहिल्या न्यायच्या तर त्या आजीला एक चावलं होतं
हा हा. ते विष जे उतरवतात तर ते कसं
हा
हा, उतरवतात ना हा
आयुर्वेदिक पद्धतीने?
हा हा
आयुर्वेदिक त्यांनी जर ते काहीतरी त्यांच्याकडे औषध आहे ना ते खाली हा झाडपाल्याचं ते खाली उतरवत नेतात मग त्या
कसं म्हणजे काय पद्धत त्यांची? बरं झाडपाल्याचंच. हा.
असं उतर
मुंग्या होत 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 खाली येतं आणि ते उतरून मग ते जिथं चावलं असेल तिथपर्यंत ते दुखायची कळ आपली तिथपर्यंत येऊन थांबते इकडे झालंय ते तोंडाने इस वाढत
बरं. हा. थांबून जाते. हम्म. बापरे!
हा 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 तोंडाने
हा मग जे रक्त गेलं असेल ना मग त्यांना ते कळतं की हे उतरणार नाही आपण औषधाने मग ते तोंडाने रक्त वाढत
पण ते हा. नाही. अच्छा. आणि जरी नाही झालं तर मग ते दवाखानाच.
नाही दवाखान्यात नाही जायला लागत
ते करतेच पूर्ण मग
अच्छा करतातच.
हम्म. त्यांचा असा विषय आहे की साधं जनावर असन तर ते उतरावतात औषधाने खाली आणि नसन ते उतरतच नसन म्हणजे ते दोन तीन तास थांबावं लागतं ना त्यांच्याशी
हम्म. बरोबर. हा.
हम्म.
बरोबर बरोबर.
जास्तच होत असन तर ते जिथं झालं तिथं तोंड लावून वीस वाढतात हा
म्हणजे ते स्वतःच हे करतात.
हा नाही नाही
मग त्यांना त्याच्यात धोका नसतो काय?
ते नाही नाही त्यांना धोका नाही त्याच्या मग त्यांना औषधं माहित आहे
काही नाही. त्याने
ते पिढ्यानपिढ्या करतच आलेले असतील ना?
ना हम्म हम्म हम्म.
अच्छा. पण मग तुम्हाला अशा ठिकाणी राहताना ह्या सगळ्या गोष्टींना तोंड द्यावं लागतंय.
हा ना नाही एक उपाय
म्हणजे इथं राहणं तितकं सोपं नाहीये. पण मग रातचं एरीचं जर चावलं तर मग
तरी पण नेलं
ते रात्रीचं पण नाही
हा.
त्यांना लय हे तीन वाजता नेलेलं आहे आमच्या मिस्टरांना पण लगे लगे गाडी होती ना इथं
अरे बापरे! हा हा.
तर तुम्हाला इथून जायचं म्हणजे रात्रीचं
हा गाडी म्हणजे आता इथं बघा अं, दार अं, पुढे गेलं का रस्त्याच्या खाली एक घर आहे पत्र्याचं त्यांच्याशी गाडी होती बारकी त्यांची गाडी हम्म.
हा. बरोबर. हा एक अच्छा. पण तिथपर्यंत चालू होतच मग.
त्यांना नाही त्यांना जाऊन आणलं मग गाडी हा ढोली
हा. का मग डोली वगैरे करून नेता असं?
तसंच नेतात.
परून करून नेता येतं की डाल ग ते बकऱ्यांचं डाल असं असतं ना त्याच्यात पण पहिले वरुतीपर्यंत आता गाडी तरी फोन केला तर वरती येते तेव्हा तिथं न्यायला लागायचं पाचलीत किंवा खाली वरुतीला हम्म रस्ता खराबच आहे अँब्युलन्स वगैरे येत नाही वरती हम्म
हा डालगेत. हा हा त्याच्यात बसून. टू व्हीलर येते बऱ्यापैकी. हा. पण तसा रस्ता लयच खराब आहे. पावसाने अजून जरा नाही नाही कसं येणार? ते वेगाचं जे तुम्ही म्हणताय तो काय प्रकार आहे नक्की?
जंगलात आता जंगल वाढलं ना
हा.
हा हा
त्याच्यामुळे इथे मोठं आजगर असतात
हा हा
बरोबर.
ते काय करतात बकर गेल्या वर्षी पाच किती सहा सहा ते सात किलोचं बकर होतं
गेल्या वर्षी
हा.
आणि क- काय केलं मग त्यांनी गुंडाळलं
ते अजगराने पकडून गोंधळ
आजगराने.
आजगराने गुंडाळलं
आजगराने.
हा.
पकडून.
गुंडाळणी ही मावशीच मागे होती आता मी आणि तो आजोबा खाली होतो तर ती काय म्हणली बकरं पकडलं बकरं खाल्लं म्हणली ना मग आम्हाला वाटलं वाघाने बकरं खाल्लं म्हणून पळत चाललो होतो तिच्याकडं वाटत तर ही म्हणते आजगरची मला भीती वाटते उगाच कसं नाही का
अरे बापरे. हा.
ते काय
हम्म.
हा आजगरची भीती वाटते म्हणल्यावर ती म्हणली जोगेटेने ते झोगेटा म्हणतात
पकडत एकदम
हम्म.
झोगेटेने बकरं गिळ एक म्हणलं गिळलं तरी हरकत नाही आपण येऊ शकत नाही
आम्ही जोगेटा म्हणतो एवढा असं
मग नाहीच गेले तुम्ही?
नाही मग आजोबा गेले
नाही गेलं नाही आजोबा आणि मी
मग तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर त्यांनी ते गिळलं
आ- हा गुंडाळलं गिळलं नाही फक्त गुंडाळलं
हा गिळलं असं गुंडलून नेलं गुंडलून असं चुरा
गुंडाळलं हा
जिरटे घालत राहिली ना त्याच्यामुळे त्याने गिळलं नाही
हिरट्टे गेलं हाताने फोडाल तर
हम्म.
हा
हा मग
मग दोन येडं टाकलं
नाही ते आधी काय
कोयत्याने
आजोबा गेले त्यांच्या
करत?
खांडला हिरकच बनवलं त्याने
त्यांच्या क- आकडीत कोयता होता आकडीत कोयता होता मग त्यांनी वरनं तोड तोडलं तोड तोडलं त्याचं मग जसं
कोयता असतो हा कोयता असतो.
बकर काढलं
तो तुकडा निघाला
त्यांनी मग बकरं सोडलं
पण बकरं जिवंत होत.
हा जिवंत बारा हजार रुपये
बकऱ्याला पाणी बिनी पाजून
हा.
घेतले त्या बोकडाचं
मग आ-
हा
ते काय होतं अं, ते अजगर गुंडाळतो ना त्याचा श्वास कोंडला जातो आणि ते मारतात मग.
हा हा
ते काय करतो तो गुंडाळतो ते हाडकं बिडकं पूर्ण मऊ करतो आणि मग गिळायला ही रटे टाकत होतील वरनं
आणि मग ते खात. हा. मऊ करतो आणि मग गिळतो बरोबर.
असलं दांडूक होता त्याच्यात रट्टे टाकीत बसले ना
हा.
त्यामुळे त्यांनी
त्याच्यामुळे
त्याच्यामुळं
सोडलं तुम्ही ते
अं,
हा मारल्यामुळं त्यांनी ते
काठीने त्याला मारल्यामुळं आणि किती लांब किती होता आजगर तो
त्यांनी गिळायची सुरुवात नाही
लांब एवढा
बापरे.
म्हणजे किती तरी सात दहा एक फूट
नाही एवढे अं, लय एवढं लांब
हो एवढं लय लय लांब असत
आलाय बघा लक्षात
आजोबाने कोयत्याने तोडलं त्याच
जा पाणी दे पाणी दे पाणी
हा.
मग ते तो इकडे झालं का तेव्हा ते बकरं सुटलं
हा. बापरे. मग पाऊस जर एकदा पडायला लागला तर उघडतच नसेल नाही तर सारखं पडत चालू काल ना?
रात्री तर किती पडत होता आणि आणि पावसाळ्याला तर चार महिने या- ह्या वर्षी तर कधी लागलाय मे महिन्यात लागलाय
मे पासूनच मे महिन्यातच पाऊस चालू झालाय. आणि आता ऑक्टोबर निम्मा संपत आला तरी उघडता उघडा ना हा.
ऑक्टोबर नोव्हेंबर संपत आला आता नोव्हेंबर निघेल तरी पाऊस हटला समजा एवढं कष्ट केलेले भाता वेल्ल्याला गेल्या इथं कुठं भाताची शेती येतात वेल्ल्याला केल्या तर अर्धली नाही आता कापायला आल्या चार दिवसात कापून झाली असते आता थोडी गळून चालल्यात.
बरोबर. हा. झाले असते पावसाने सगळं हे केलं. बरोबर.
तरी पाऊस उघडा ना आता काय करायचं एवढं सहा महिने कष्ट करून शेण
हा.
आता तुमच्याकडे शेती काय काय होते नाचणी अजून काय काय मग नाचणी तुम्ही विकता
नाचणी वरय नाही ना
नाही बाबा
नाही विकत
विकायला कुठलं आता शेतीच होत नाही का- होते नाचणी होते व- वरई होते दोन होत भात होतं पण भाताच नाही जास्त भाताचं इकडं शेती आहे काय कायांची जमीन आहेत ना पण इथं डुकरच ठेवत नाहीत आता समजा
डुकरांनी जास्त त्रास
हम्म
आपण ते
म्हणजे डुकर काय करतात नक्की
लकी ग काय पिकील ते खाऊन टाकणार मग काय आम्ही करणार
पिकावरच खातात. असं कधीच खाणार नाहीत शेतात जाणार पण नाहीत आता पिकलं ना का लक लुळवून खाऊन मोकळी मग काय फायदा
हा. ती वरच वरच लक खाऊन टाकणार मग काय काय त्याचा फायदा करू
म्हणजे जे हाताशी आलेलं पीक सगळं वाया घालवणार
हा तेव्हाच खातात ती
हम्म
बरोबर
असं पावसाळ्यात मग एरी नाही शिरणार फक्त आता पिकावं आलं का
बरोबर. मग त्यांना काय दुसरा पर्याय नाही काय
बरं रात ना दिवस रस
नाही
नाही नाही काय काय जण बघा ते झाडाला वाजणार किंवा काहीतरी बनवतात
किती ठेवा आता पहिलं पहिलं नुसतं एक जागी बांधलं ते बुजगावून घातलं नाही तर काही ना आपला कपडा बिपडा लावला तरी वादरायची पण आता आक साड्या बिड्याने शेत गुंडाळतात लोक मेरणी असं तरी पण ती शिरणारच
तरी काय नाही.
कारण आता शेती नसते जास्त आणि जनावर झाली जास्त.
मग त्यांना काय घर डुकर लय झालेत प्रमाणाच्या बाहेर डुकर जंगल आहे भरपूर.
लय झाली जंगलच तसं झालंय म्हणलं.
घरापर्यंत येतात जनावर, बिबट्या वगैरे असं कधी आलाय?
बिबट्यापर्यंत हे बाहेर नाही येतात की, पण असं बकरा गुराला असं माणसाला काय कर हा माणसा बिनसाला काय करत नाही
घराच्या आसपास असं गुरगुरण्याचा आवाज वगैरे कधी? नाही ना?
माणसाला काय म्हणजे
शेळी खाणार बकरा म्हणजे की गुराला खाणार.
गुराला खाणार.
गाईला त्याचं पिल्लू असं. माणसाला नाही काय करत खातच की.
म्हणजे तुम्ही ग- गुरांमागं राखाय असला तरी खातायच ते?
आम्ही प- परवा इथे जण होती.
तरी खाल्लं?
तरी शिर्डी धरून नेलं लगेच.
आम्ही तिघ
बिबट्यानेच का
म्हणजे कोणाची तुमची शिर्डी?
हा, हा, नाही आमची.
हा या ह्यांची ह्यांची नेली
तुमची शिर्डी म्हणजे तुम्ही सोबत असूनही बिबट्याने उचलून नेली
असून उचलून नेली तिघ जण असून
ती जण सोबत असूनही नेली.
तुमच्या समोर उचलून नेली.
संपूर्ण आम्हाला लपून बसल्या
फरार नेली. मग ती गुरे घालवली परत शोधायला गेलो. मग शोधायला घेऊन येता येता मग आठ वाजल्या.
बापरे.
तरी पाठी पाठीच आमच्या येत होता. मग अं, गार्डनला फोन केला फॉरेस्ट खातेवाल्यानं, म्हणलं तुम्ही जर घरात नेलं तर आणि बोंबाल चाल नाही का. तर म्हणलं आम्ही कसं सांभाळणार अख्ख्या रात्रभर, ते मागं मागं चाललंय जनावर नुसतं.
ते आमच्या मागं नुसतं चालत राहिलं.
हा.
कुठलं जनावर?
वाघाचं म्हणजे बिबट.
अ, बिबट
कसं काय?
वाघ होता मोठा वाघ.
पण तुमच्या मागं आला?
हा
का?
हा शिर्डी सोडवली नाही शिडी सोडवून आणली.
आम्ही शिर्डी आहे ना शिळी आणली ना. त्यांनी फरफटत नेली. आता गावताव ना उन्हाळचं काही कळत नाही कुठं नेतोय तो पण आता गावताव आम्हाला कळलं त्या वडणीनच आम्ही गेलो.
बरोबर. हा. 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 हा.
वडीत नेली तिने.
मग
मग तो टाकला आणि बाजूला जरा झाला.
हा.
टाकल्यावर आम्ही उचलून आणली.
पण शेळी जिवंत होती का?
नेली एक
नाही, मारली त्यांनी.
मग तुम्ही पण तरी मेलेली उचलून आणली
का हा.
आणली.
आणि मग म्हणून तो मागावर आला तुमच्या.
म्हणून आला तो मागावर आला
मागवर आला पंचनाम करायला.
अरे बापर हा.
आम्ही काही दगड टाकत होतो माग, काही मोर दोघ असे
पण ते हटत नव्हतं तरी.
हटतच नव्हतं हटत नव्हतं.
नव्हतं हटत
बिबट्या जसा चिकट असतो जास्त.
हा मग
हा.
त्याच्या तोंडातलं शिकार तुम्ही ओढून आणलं ना.
हा मग ते गार्ड सांगितलं, म्हणलं काय करायचं?
हा
हा.
तर म्हणलं आता तुमच्या घरी नेऊन ठेवा, सकाळी पंचनाम्याला आम्ही येतो.
पण मग तो घरापर्यंत आला बिबट्या
आला घरापर्यंत आला दुसऱ्या दिवशी त्यांनी खाली
हा, आला अहो, दुसऱ्या दिवशी सकाळचा पंचनामा केला दुसऱ्या दिवशी पंचनामा करून मग ती आपली ती गेली.
हा. हा.
मग आम्ही इथं ठेवली ना सरपंचाच्या घराच्या पलीकडे पंचनामा केला. तिथं नेली, घरातून तिथं नेली.
शेळी हा मग तिथनं ते तो घेऊन गेला
त्या दिवसाला तिथंच ठेवली. दुसऱ्या रात्रीला त्यांनी ओढून नेली. तिकडं मोठं झोप गवलं नंतर मी.
बापरे. म्हणजे बघा ते इतकं चिवट जनावर असताना
त्यांनी
हा
अं, त्यांनी पाळतून पाळतून ते कुठं नेतय कुठं ठेवतय
ते हा. त्यांनी शिकारीवर त्याच्या लक्षच ठेवलं सोडले नाही शेवटपर्यंत
ठेवलं लक्षच ठेवलं.
शेवट परत सोडले नाही
त्यांनी तो संध्याकाळचा घेऊनच गेला.
हा.
दुसऱ्या दिवशी सकाळची बघायला गेलं तर नाही म्हणलं.
नाही, म्हणजे किती ते
कारण गुरं सोडली तेव्हा मी गेलो ना मग तिथे
हम्म
हुशार आणि किती चिवट जनावर असेल.
हम्म
म्हणजे
मग तो तुमच्या माग माग येत होता
माग
माग माग येत होत
तर तुम्हाला भीती नाही वाटली
मागच येत होता तो. भीती वाटली पण आम्ही काय करणार
आता भीती वाटली पण करायचं काय
हा?
नाही पण माणसावर
बापरे
करायचं काय
धावत नाही म्हणजे त्या टायमाला धावत माणसावर हल्ला करणार ते.
हा मग चौघ जण तुम्ही मग कोण लेडीज बायकाच होता का मा- माणसं पण होत
आम्ही तिघी जणी होतो आणि आमचे मिस्टर
आम्ही ह्या तिघी जणी
ठीक आहे
होते. त्यांनी आणली शिळी उचलून.
बापरे म्हणजे ह्या तिघी जणी अं, यांच्या मागे ना अं, म्हणजे यांनी बिबट्याच्या तोंडातनं शेळी सोडवली.
आम्ही तिघी जणी वरडत मागणं दगड
ह्या तिघी मावशी आहेत.
हा
त्या तिघी सह्याद्रीच्या खऱ्या हिरकणी आहेत.
म्हणजे बिबट्या या तिघींच्या मागावरती होता. या तिघींनी त्या बिबट्याचा माग घेत हा म्हणजे त्या बिबट्याचा बिबट्याचा त्या माग घेत या तिघींनी त्याच्या तोंडातनं शेळी सोडवून आणली.
ते पुढे घेऊन चालायचं शिळी ते मागणं मागणं चावल वाजायची चावल वाजायची दगडा टाकायची
तर मावशीने आता सांगितलं शेळी सोडवून आणताना तो पुन्हा त्यांच्या माग माग घरापर्यंत आला. पण या तिघी एकत्र होत्या या घाबरल्या नाहीत.
नाही आम्ही घाबरलो
म्हणजे सलाम आहे यांच्या सर्वांच्या हिमतीला.
नाही आम्ही त्याच्या वडणीवर पण जाताना घाबरलो नाही
बापरे. म्हणजे खरंच सलाम तुमच्या हिमतीला. दाद दिली पाहिजे की इतक्या अशा ह्याच्यात पण तुम्ही घाबरले नाही.
नाही घाबरलो
नाही नाही घाबरलो
संयम धीर सोडला नाही.
नाही आम्ही लांब पूर नेला होता खाली पण आम्ही आम्हाला
आणि सहा सहा वाजल्या होत्या
हा म्हणजे घरी येऊस तर तुम्हाला अंधार झाला.
आम्हाला आम्हाला शिळी भेटायला सात वाजले
शेळी सात वाजल्या हा
कडूस पडलंच म्हणजे.
हं.
कडूसा झाला
बापरे.
पूर्ण आणि मग तिथनं उचलली
पूर्ण
आम्हाला पायाखाली दिसत नव्हतं
यांच्याशी दिली
हा.
तर आम्ही आणली.
मिस्टर होते ना आमच्या सोबत त्यांच्याशी दिली त्यांनी घेतली खांद्यावर आणि क- आम्ही पुढं असे चाललो का मागं दंदा <laughs> वाजायचं हे करायचं मग जास्त जास्त जवळ होत आला का दगडी टाकायच्या
हा. बापरे.
म्हणजे तुम्हाला इथं राहताना सुविधा अं, तुम्हाला इथं
त्यापर्यंत आम्हाला शेळी आणायचीच होती ना आणि त्याचं म्हणणं की
तुम्ही
राहताना
इथं ठेवतील तिथं ठेवतील असं वाटलं होतं त्याला
हा. पण तुम्ही हा प्रसंग सांगताय ते ऐकताना आमच्याच अंगावर काटा येतोय आम्हालाच
नाही पण तुम्हाला इथं राहताना तुमच्याकडे तुम्हाला
कारण आम्हाला पण कसं झालं की जाऊ दे आता ह्यानी तर मारली नाही का पण एक फॉरेस्ट खाते ह्याच्यात आपल्या मालकीत खाली
भीती वाटते. हा. बरोबर.
खल्लाशात मारली मालकीत मारली
मालकीत खाली होती ना आपण बोलवून घेऊ ती म्हणतात ना खालं तर आम्हाला सांगा.
बरोबर. म्हणजे तु-
पंचनामा केला तर तुम्हाला त्याचं मिळेल काहीतरी भरपाई.
हा, मिळेल
नाही तुम्हाला आता इथं राहताना एकतर तुम्हाला सुविधा पण नाहीत आणि असा वन्य प्राण्यांचा त्रास भरपूर आहे की तुमच्या ज्या शेळ्या आहेत त्या एकदम हात हातातोंडाशी घास ते ओढून नेत आहेत.
हम्म हा
ओढून नेते.
अ, वस्ती.
आजच बघा गवलं का बकरा माळ होता त्याच
नाही
तिथले जंगलला आहे ना
कुणाचं? कुणाचं खाल्लंय?
तुम्हाला
तो लपून बसून कुठं गायब केला असेल बारका असलं तर फक्त एकदाच वरडत
अच्छा.
म्हणजे बकरं बकरं एकदाच ओरडतं परत बकऱ्याचा आवाज पण नाही
ते नरडच पकडतं ना डायरेक्ट
नाही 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 एकदाच. त्याच्यामुळे त्या संशयाने वाटलं की घरी वरती आलं तर बकरी नाही बकरी नाही म्हणल्यावर म्हणलं आता गुरही सोडून नाही जमत एवढं
बरोबर बरोबर बरोबर
हा हा.
दुसरं गुरु धरेल मग गुरं घरी कोंडावली आणि परत गेलो
आज अ, तुमच्या सगळ्यांशी गप्पा जरा मारून आम्हाला बरं वाटलं. कारण कसं आहे तुम्ही इतक्या अ, दुर्गम ठिकाणी राहताय इतक्या खडतर आव्हानांना तोंड देताय. निसर्गाचं सगळं आता हे पावसाचं अवकाळी पावसाचं सगळं सावट बाकीच्या गोष्टी. तर म्हणजे तुमच्या हिमतीला दाद दिली पाहिजे. सलाम आहे सगळ्यांना तुम्हाला. तर असं हे अ, आपल्या सह्याद्रीच्या अ, डोंगर धारेवरती राहणारी छोटीशी वस्ती आहे. आणि त्याच्यामध्ये हे सगळे असे हिंमतवान हिरकणी. अक्षरशः यांनी म्हणजे वाघाच्या तोंडातनं शेळी सोडून आणली. तर तो प्रसंग आज आपण या ठिकाणी ऐकला. तर आणि यांची सगळ्यांची आज आपण या ठिकाणी भेट घेतली. तर आता आपण निरोप घेतोय. सा आम्हाला परत खाली आता उतरायला अंधार होईल.
जास्त काय प्राणी बेकार बेकार आहेत
हा प्राणी लय बेकार तिकडे आम्हाला पण आता.
येऊ आम्ही परत येऊ.
रात्री तुम्हाला तुम्ही निवांत यायचं ना दादा.
हा. येऊ येऊ परत येऊ. आज येथील लोकांशी मनसोक्त गप्पा मारून त्यांचे अनुभव जाणून घेत निरोप घेतेवेळी पावसाने हजेरी लावली. आणि मग कोसळणाऱ्या त्या सरींसोबत मन पुन्हा एकदा या गर्द जंगलात दाट धुक्यात हरवलेल्या या छोट्याशा वाडीतील लोकांच्या आठवणीत रमून गेले. अवघ्या दहा पंधरा घरांचे हे गाव आणि येथे राहणारे लोक हे दररोज असंख्य समस्यांवर मात करत कसं काय जगत असावेत हा प्रश्न मनात उभा राहिला. अशी कोणती शक्ती त्यांना जीवन जगण्याची ऊर्जा देत असावी? आणि मग या प्रश्नाचे उत्तर देणारा आभाळाशी स्पर्धा करणारा लिंगाणा नजरेसमोर उभा राहिला. त्याच्याच मागे जगण्याच्या उमेदीला बळ देणारा रायगड देखील नजरेस पडला. रायलिंगावरील या छोट्याशा वाडीतील लोकांसाठी ही दोन्ही ठिकाणे शक्तिपीठेच म्हणावी लागतील.